हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 12 एप्रिल, वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. तसेच या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आलेली आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता म्हणून जन्मोत्सव हा साजरा केला जातो. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. या पौर्णिमेला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. चैत्र पौर्णिमा हा दिवस धन समृद्धी आणि विपुलतेसाठी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक अतिशय शक्तिशाली काळ मानला जातो. आणि या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवारी हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, फक्त आईने मुलांवरनं उतरवून टाका ही 1 वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन मुलांची अभ्यासात, नोकरीत अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरनं उतरवून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेत टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तर त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. उद्या संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. अगदी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि त्याच वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर आपल्याला या उपायाचा खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हनुमान हे जे देवता आहेत तर ते संकट, विघ्न, अडचणी दूर करणारे देवता, इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जातात. त्यामुळे या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहान असतील, कितीही मोठी असतील तरी सर्व मुलांसाठी आणि मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच मुलं जर तुमचे बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे.
मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील, सतत मुलं आजारी पडत असतील, मुलांना जर सतत नजर दोष लागत असेल तर यासारख्या ज्या काही समस्या आहेत तर या समस्या मुलांमध्ये निर्माण होत असतात. आणि नजरदोष हा फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा लागतो असं नाही, तर घरातल्या सदस्यांची सुद्धा नजर ही मुलांना लवकर लागत असते. खास करून आई वडिलांची नजर सुद्धा मुलांना पटकन लागत असते आणि जेव्हा मुलांना नजर लागते तेव्हा मुलं हट्टीपणा, किरकिरेपणा आणि चिडचिडपणा करत असतात. आणि म्हणून विशिष्ट तिथींवरती जर आपण मुलांसाठी काही उपाय केले तर यासारखे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. तसेच तुमची मुलं जर अभ्यास करत नसतील, मुलांना अभ्यासात मन रमत नसेल किंवा त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, काही दिवसांपूर्वी मुलं तुमची खूप हुशार होती पण अचानक मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं वाईट व्यसनी लागलेली आहेत किंवा मुलांना मनासारखी नोकरी मिळत नाही, मुलांचे विवाह योग हे जुळून येत नसतील तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सध्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही नेहमी सुखरूप राहावी, त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतंही संकट विघ्न येऊ नये यासाठी ते प्रयत्न करत असतात. पण त्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी आपल्याला काही ज्योतिषी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, जेणेकरून आपल्या प्रयत्नांना यश हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचा दिवा म्हणजे पणती घ्यायची आहे. त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल तुम्ही घालू शकता. तिळाचं आणि मोहरीचं तेल हे कोणतंच नसेल तर तुम्ही जे कोणतंही तेल तुमच्याकडे असेल तर ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी असेल तर ती दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या मुलांजवळ ठेवायचा आहे. मुलांना एका आसनावरती बसवायचं आहे. पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून मुलांना आसन द्यायचं आहे आणि त्या आसनावरती मुलांना बसायला लावायचं आहे. दिवा हा मुलांजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये 7 काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि 7 अखंड काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन मुलांवरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहेत. उतरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे. मी माझ्या मुलांसाठी हा उपाय केलेला आहे, माझ्या मुलाचे दोष निघून गेले आहेत आणि माझ्या मुलाची प्रगती होत आहे, माझ्या मुलांचा हट्टीपणा कमी झालेला आहे, असं सकारात्मक भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि या 2 वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर दिव्यामध्ये कापराची वडी ठेवायची आहे आणि हा दिवा तिथून उचलून तुम्हाला घराच्या बाहेर जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. हा दिवा तुम्ही बाहेर ठेवल्यानंतर काही वेळाने ते कापराची वडी जी आहे तर ती पेट घेते आणि त्यासोबतच त्यामध्ये असणारे काळे उडीद आणि काळे तीळ जे आहे तर ते सुद्धा जळून जातात. काळे उडीद आणि काळे तीळ जे आहे तर ते नजर दोष बाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर मग 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि दिवा सुद्धा तुम्हाला वेगळा घ्यायचा आहे.
म्हणजेच 2 मुलं असतील तर 2 दिवे घ्या, 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि एका मुलाचा उपाय करून झाला की दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे आणि दोन्ही दिवे घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या टेरेसमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. तुमचा मुलगा किंवा मुलगी हे बाहेर गावी शिकायला असतील तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरनं या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला जर सूतक असेल तर हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील इतर सदस्य हा उपाय करू शकतात. हनुमान जयंती आणि या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तर आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ओम श्री महालक्ष्मी देवेन महा या मंत्राचा होईल तेवढा जप हा करायचा आहे. हा लक्ष्मी अष्टाक्षरी मंत्र आहे, तर हा मंत्र तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये म्हटला तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होतं आणि म्हणूनच तुम्हाला कमीत कमी 108 वेळेला ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.